नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील दुसरा सोमवार संध्याकाळी दिव्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला ही एक वस्तू, सर्व अडचणी दोष दूर होतील आणि आपल्या मुलांची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. चो चोवीस तासात श्रीमंतीचा योग सुरू होईल आणि अनेक संकटे अडचणी प्रॉब्लेम दूर होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या श्रावणातील दुसरी शिवामूठ आहे ती, तर ती देखील आपल्याला अर्पण करायची आहे. आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि दुसरा श्रावणी सोमवार आहे तर आपल्याला शिवाला तिळाची मूठ अर्पण करायचं आहे. तुम्ही सकाळी स्नान वगैरे करून शिवमंदिरात जायचं आहे. जाताना शुद्ध पाणी, कच्चं दूध आणि आपल्याला तीळ तीळ न्यायला विसरायचं नाही. त्यासमोर तुम्ही एकवीस अकरा एकशे एक बेलपत्र घेऊन जायचे आहे. तिथे गेल्यानंतर शिवाला शुद्ध पाण्याने अभिषेक घाला, मग कच्च्या दुधाने अभिषेक घाला, अभिषेक घाला, मग नंतर परत शुद्ध पाण्याने अभिषेक घालून एकशे एक बेलपत्र तुम्ही अर्पण करा, भस्म लावा. तिथे बसून शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय देखील तुम्ही वाचायचा आहे. असे हा तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी, दुसऱ्या सोमवारी तुम्ही हा ह्या गोष्टी करायच्या आहे. तुम्ही पहिल्या सोमवारी तर केल्याच असाल, दुसऱ्या सोमवारी देखील शिवाची आपल्याला पूजा करायची आहे. तर आपल्याला बघा अनेक अडचणी येत असतील, अभ्यासात असो, नोकरीत असो किंवा मुलांच्या प्रमोशनमध्ये असो, प्रपंचात असो, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ना लागत नसेल, शिक्षणात प्रगती होत नसेल, ऑफिसमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा घरात सतत अडचणी येत असतील, काही दोष असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. असून देखील अभ्यासात प्रगती होत नसेल, इंटरव्ह्यू दिव दिला असेल पण काम होत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या म्हणजे उद्या श्रावणातील दुसरा सोमवार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, घरातले नित्यकर्म देवपूजा करायची आहे, तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे, सूर्यदेवाला पाणी अर्पण करायचं आहे, द आपल्या देवघरातील देवपूजा करायची आहे, शिवलिंग असेल तर त्याला देखील अभिषेक करायचा आहे. तुम्ही पार्थिव शिवलिंगाची पूजा करत असाल तर त्याची पूजा करायची आहे. आणि हे सर्व केल्यानंतर शिवमंदिरात जाऊन आपल्याला तिथे देखील शिवाची पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे, एकशे एक बेलपत्र भस्म लावायचा आहे. तिथे बसून शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय वाचायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी प्रदोष टायमिंगला हा उपाय घरी आल्यानंतर करायचा आहे. ज्यावेळेस लक्ष्मी यायचा टाईम असतो, प्रदोष टाईम असतो, त्यावेळेस आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय मुलांच्या अडचणी असेल, बाधा असेल, नोकरीची अडचण असेल, शिक्षणाची नोकरीची अडचण असेल किंवा प्रपंचातील अडचणी असतील, आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला जिथे कुठे पूजेच्या साहित्याचं दुकान आहे तिथे जायचं आहे. तिथून एक अत्तरची बाटली आणायची आहे. अत्तर हे देवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे अत्तर आणायचं आहे. आणि आपल्याला सोमवारी प तुळशीचे पानं न तोडता आपल्याला आदल्या दिवशी तोडायचे आहे. रविवारी देखील तुळशीचे पानं तोडत नाही. तुम्ही शनिवारी तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही आदल्या दिवशी विकत आणायचे आहे, पण तुम्ही रविवारी देखील तुळशीला स्पर्श करायचा नाही. ते तुम्ही पानं दोन तीन पाच पानं विषम संख्येमध्ये तोडा आणि ते एक अत्तरची बाटली आणा. देवघरामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. जो आपण दररोज दिवा लावतो तो दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला देवाला तुपाचा किंवा तेलाचा काही वापर तुम्ही करत असाल तर ते तेल किंवा तूप तुम्ही वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये ते अत्तरची डबी आणलेली आहे, त्यातलं अत्तर थोडंसं आपल्याला वाटीमध्ये टाकायचं आहे आणि तुळशीचं पान बुडेल एवढं ते अत्तर आपण त्यात टाकायचं आहे. तो देवाचा दिवा लावलेला आहे, ते आपली तिन्ही सांजेची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तुम्ही दररोज तिन्ही सांजेला पूजा करत नसाल तर आत्ता तुम्ही आजपासूनच सुरुवात करा, कारण की तिन्ही सांज ही लक्ष्मी याचा टायमिंग असतो. त्यामुळे तुम्ही प्रत्येक दिवशी तिन्ही सांजेला दिवाबत्ती करायची आहे. घरामध्ये प्रसन्न वातावरण करायचं आहे. जिथे प्रसन्न वातावरण असतं तिथे लक्ष्मी विराजमान असते, येत असते. जिथे प्रसन्न वातावरण आहे तिथे लक्ष्मीला आकर्षित होते, प्रसन्न वाटतं, त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. त्यासाठी तुम्ही दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेला दिवाबत्ती करायची आहे. तुळशीला दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. देवघरातली पूजा करायची आहे. आपल्याला श्रावणातील दुसऱ्या सोमवारी तिन्ही सांजेला दिवाबत्ती करायची आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे, ते तुळशीचं पान घ्यायचं आहे, अत्तरची बाटली घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, महिलांना जर मासिक धर्म असेल तर महिलांनी हा उपाय केला नाही तरी चालेल, पुरुष असेल तर पुरुषांनी देखील हा उपाय करू शकता. आसनावर बसायचं आहे, मनोभावे देवाला नमस्कार करायचा आहे आणि जी आपण वाटीमध्ये अत्तर घेतलेलं आहे त्यात ते तुळशीचं पान बुडवायचं आहे. पुरुष जर हा उपाय करत असाल तर ते तू पान आपल्याला दिव्यामध्ये धरायचं आहे आणि एक थेंब त्या अत्तरचा दिव्यामध्ये पडल्यावर पुरुष असेल तर नमः शिव ओम नमः शिवाय म्हणायचं आहे, स्त्री असेल तर नमः शिवाय म्हणायचं आहे आणि जसं एक थेंब पडेल तसं नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे. एकवीस वेळा आपल्याला ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. पुरुष असेल तर ओम नमः शिवाय, स्त्री असेल तर नमः शिवाय असा हा मंत्राचा जप करायचा आहे. आणि ते तुळशीचं पान लगेच आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं नाही, ते रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही जिथे निर्माल्यामध्ये फुलं टाकता तिथे तुम्ही हे तुळशीचं पान टाकायचं आहे. असा हा उपाय तुम्ही उद्या श्रावणातील दुसरा सोमवार आहे तर नक्की तुम्ही हा उपाय करा. संध्याकाळी दिव्यामध्ये ही एक वस्तू टाका, तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, दोष दूर होतील. चोवीस तासात श्रीमंतीचा योग चालू होईल आणि घराची, मुलाची, पतीची जे काही नोकरी संदर्भात, शिक्षणासंदर्भात किंवा प्रपंचाच्या अडचणी असेल त्या दूर होतील आणि सर्व संकट दूर होऊन त्यांची प्रगती होईल. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. फक्त सुतक, विटक, विटाळ, मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करता येणार नाही. फक्त जर स्त्रीला मासिक धर्म असेल तर पुरुषांनी हा उपाय केला तरी चालेल किंवा इतर कोणत्याही सदस्याने हा उपाय केला तरी चालेल. तर नक्की श्रावणातील दुसऱ्या सोमवारी संध्याकाळी दिव्यामध्ये टाका तुम्ही ही एक वस्तू, सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम, दोष दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.